नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.
अभी मजा आएगा ना भिडू.
मित्रांनो, आजच्या दिवसाची सोनेरी सकाळ झालेली आहे. आज आहे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. तर मी आणि माझा मित्र स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मराठी शाळेमध्ये जात आहोत. सुंदर हिरवीगार शेतं वाऱ्याने डोलत आहेत. मित्रांनो, ही आहे माझ्या गावची अंगणवाडी आणि त्याच्याच पुढे आमची मराठी शाळा आहे. माझ्या मराठी शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा पालेकोंड असं आहे. हेच ते मैदान आहे जिथे आम्ही खेळून मोठे झालो आणि हीच ती शाळा आहे जिथे आम्ही लिहायला वाचायला शिकलो. त्यानंतर राष्ट्रगीत आणि ध्वजगीतासाठी आम्ही रांगेत उभे राहिलो. ध्वजारोहण झाल्यानंतर सर्व मुलं आणि ग्रामस्थ आम्ही सर्व प्रभात फेरी काढण्यासाठी निघालो. आज सूर्यसुद्धा तिरंग्याला वंदन करत आहे. प्रत्येक लहान मुलाची घोषणा ही देशाचा गौरव वाढवणारी होती. प्रभात फेरी काढून झाल्यानंतर पुन्हा आम्ही आमच्या शाळेकडे निघालो. आज या चिमुकल्यांचा आनंद जणू गगनात मावेनासा झालाय. स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने आज शाळेमध्ये सुंदर डेकोरेशन करण्यात आलं होतं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सर्व सन्मान्य सदस्य आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांचा सत्कार करण्यात आला. स्वागतानंतर विद्यार्थ्यांनी सुद्धा देशाचं वर्णन करायला सुरुवात केली.
मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार ते शांती विज्ञान का अशा अशा लागतो.
आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. यावर्षी 15 ऑगस्ट 78वा
स्वातंत्र्य दिन साजरा
स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत.
त्या काळी शेतकरी शेती करायचे व इंग्रज सर्व पिके, कच्चा माल विदेशात पाठवायचे व पक्का माल आपल्या देशात विकायचे.
आपला भारत देश हा अज्ञानी अशिक्षित होता. त्या काळी इंग्रज भारतात आले. ते हळूहळू व्यापार करू लागले व देशावर आपला हक्क करून घेतला. इंग्रजांना अजिबात माणुसकी नव्हती. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. स्वतंत्रता दिवस आपल्या भारतासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे.
महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि बसलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला
आज मी तुम्हाला
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आहे.
तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
फळ्यावरील मुळाक्षरांनी मला माझ्या बालपणाची आठवण करून दिली. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर जलेबीचं वाटप करण्यात आलं आणि आम्ही फोटोशूट करून घराकडे निघालो. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला काही वाटत असेल की काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.